विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आता निवडणूक आयोगाचं आव्हान स्वीकारावं असा सल्ला वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी दिलाय. प्रकाश आंबेडकरांनी नेमकं काय म्हटलंय ते आपण पाहूया. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरांनी आता राहुल गांधींना सांगितलंय की राहुल गांधींनी निवडणूक आयोगाचं आव्हान स्वीकारावं असा सल्ला प्रकाश आंबेडकरांनी दिलाय. यापूर्वी देखील प्रकाश आंबेडकरांनी राहुल गांधींनी आमच्यासोबत ही लढाई कोर्टात लढावी असं आवाहन केलं होतं.
माझं म्हणणं आहे की इम्पीचमेंट मोशनच्या अगोदर हे जे चॅलेंज दिलेलं आहे इलेक्शन कमिशनने ते स्वीकारावं, त्याच्याशी त्याच्या त्याच्याशी त्याची सिद्धता पहिल्यांदा इस्टॅब्लिश करावी आणि सिद्धता इस्टॅब्लिश केली की मग महाभियोग जे आहे नो कॉन्फिडन्स मोशन इलेक्शन कमिशनच्या विरोधात तो इंट्रोड्यूस करावा. नाही तर पुन्हा तुम्ही बी जे पीच्या हातामध्ये खेळणार आहात की यांच्याकडे काहीच नाही म्हणून असताना यांनी हा नो कॉन्फिडन्स मोशनचा मार्ग काढलेला आहे. तेव्हा विरोधी पक्षाने बी जे पीच्या हातामध्ये खेळू नये हे त्यांनी बघितलं पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.